आओ इकडे येता का? हं? असं आखडल्यागत का उभं राहिल्यात? जरा बसा की.
<laughs> बघ
मला सांगा, रात्रीच्या जेवणाला काय करायचं?
हा आय. म्हणजे तू घरी स्वयंपाक करणार का तुझ्या हाताने?
आता आधी तर करत होते, मग आता करायला काय झालंय?
हे? इथून पुढे अजिबात घरी हातात स्वयंपाक करायचा नाही. हम्म. आपण डायरेक्ट धाबीवर मेसच लावू महिन्यानी.
अहो पण ही कशाला उधळपट्टी करायची आहे?
अगं तुला तर माहिती ना, वावर आहे तर पावर आहे.
म्हणजे तुम्ही वावराच्या जीवावर फडफड करायला लागला तर.
हा, ते आपली दहा गुंठे जमीन रोडामध्ये जाणार ना, त्याचे किती रुपये मिळणार आहेत? पन्नास लाख रुपये. पन्नास.
अहो मिळणार आहेत ना, अजून भेटले तर नाहीये ना, मग जेव्हा भेटतील तेव्हा बघता येईन.
अरे ते सरकार कोणी येणार आहेत पैसे? हे बघ, ते आज ना उद्या भेटणारच आहेत ना.
पण आताच कशाला एवढी उधळपट्टी करायची म्हणलं?
अरे, उत- हे बघ आहे ना, तुला आहे ना व्यवहारातलं नॉलेजच नाही बघ काही. हम्म, हम्म.
नॉलेज? अहो ते नॉलेज नसतं, ते नॉलेज असतं.
पण मला काय म्हणायचं ते कळलं ना तुला?
हम्म, कळलं.
हम्म, बरं. का बघ, अरे काय राव हे एवढे दोन डोरले घाली तीस तेवढे. एक काम कर, सोनारच्या दुकानात जा आणि अर्धा किलो नसतं पावशेर सोनं घेऊन ये तुला.
हा,
हा, अर्धा पावशेर किलो सोनं वापर जरा. अरे बंड्याची बायको आहे तू.
अहो काय बोलताय तुमचं तरी तुम्हाला कळतंय का? मी म्हणते काय, तुम्ही करताय काय, बोलताय काय?
ब- आईला राव, साडी बी लय मिळाली. एक काम करू, तुला साड्या लय आवडतात ना, तर आपण एक साड्याच आहे ना दुकानात घेऊ. म्हणजे तुला जेव्हा जी वाटेल ती साडी जायचं घ्यायचं आणि घालायची, टेन्शन नाही घ्यायचं काही.
अहो तुम्ही शांत व्हा बरं.
नाही, श- शांतच आहे मी.
हा,
<laughs> किती रुपये भेटणार आहेत? पन्नास लाख रुपये. हम्म.
अहो हे बघा, मी तुम्हाला नीट समजून सांगते, आताच नको उधळपट्टी करायला. आपण जेव्हा पैसे येतील ना तेव्हा बघू आपण सगळं काही.
गप्त जेव्हा पैसे देईन तेव्हा बघू, तेव्हा काय बघणार आहेस? हा,
काय बघणार म्हणजे? हा, मग आता उधळपट्टी करायची का सगळी?
गब्बर, मी आहे ना गावातून चक्कर मारून येतो जरा,
अहो माझं ऐकत जा, ऐक, चांगल्यासाठी सांगते तुमच्या मी.
आणि धाब्यावर जायचं जेवायला आपल्याला, लक्षात ठेव.
अहो काय करावं बे या माणसाचं, माझं एक गोष्ट ऐकत नाही.
हे गरीब लोक पलीकडे सर. आईला बराबर. हे, किती दूर झाली राव आपल्या गावात इथं. हे? असं असतंय का कुठं?
अरे bandya, अरे अरे चपला.
आईला. बरं छोटा हत्ती, अं, तुझ्याकडे एक माझं किरकोळ काम होतं.
हा अरे पण तू एवढा सूट बीट टाकाटक घालून
हा, हवा आहे आपली आता सध्या.
हवंय?
हो.
बर.
बर छोटा हत्ती, अं, तुझी बंगला बांधलास त्याला किती रुपये खर्च आलाय रे?
हा, माझ्या बंगल्याला पंधरा लाख रुपये गेले.
हो, किती लाख रुपये?
पंधरा लाख.
किरकोळ. <laughs> आईला बरं, किरकोळ. बरं तुझ्यापेक्षा मोठा बंगला बांधायला किती रुपये खर्च येईल?
आता माझा पंधरा लाखात झालाय ना, म्हणजे वीस एक लाखात बघ त्याच्यापेक्षा मोठा बंगला होईल.
वीस लाख मध्ये होईल ना?
पण तू काय विचारतोय?
<laughs> किरकोळ आहे राव. हा बांधायचंय ना मला हं, बंगला.
काय कुठं पत्रे हो?
पत्र्यावर नाही, माझं घर आहे तिथं.
तिथं होय.
हा अरे वीस लाखाचा कसा बांधणार आहे विचार ना.
आईला कसा बांधणार आहे?
ये बघ कसं आहे माहिती का, टॉयलेट आहे का टॉयलेट, टॉयलेट मध्ये एसी बसविणार आहे मी.
टॉयलेट मध्ये एसी
हा एकदम गार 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 गार. हा बाथरूम मध्ये बेडरूम करणार आहे, म्हणजे झोपता झोप आंघोळ बी करता आली पाहिजे.
आणि झोपतच आंघोळ.
हा
वा वा, बरं बरं बरं.
बघ असं अ, एक काम कर, धर बरं त्या बंगल्याचं बजेट काढून दे मला.
हा,
हा धर काढ.
बंगल्याचं बजेट ना.
हा काढ काढ.
आईला bandya, पण एवढा खर्च करायला लागला तू कशात जीवावर रे?
हा हा कशाच्या <laughs> वावर आहे तर पावर आहे छोटा हत्ती.
आईला अशी भानगड आहे काय?
हा हा मग आ, मोठाच माणूस मी पहिल्यापासून, पण गावातल्या लोकांना माझी किंमत नाही ना.
बरं बरं चालतंय. मग तू तर मोठा माणूस झाला एक.
हम्म, हं, हा.
आईला मी काय म्हणतोय, तू टॉयलेट मध्ये एसी बसवणार आहे ना, एखादा आपल्या कट्ट्यावर बी बसून घे ना इथं.
हो बघ बघू ते. ओ my God no shit, अरे किती गरम आले राव. खरं छोटा ते इथे बी एक एसी रूम काढून टाकू आपण बसायला आपल्याला.
चालतंय चालतंय, आपण इथं नाव देऊ बंड्याची कृपा.
हम्म हा ब- तसं तसं करा, नाव नाही दिलं तरी काय हरकत नाही, आपल्याला नावाचं काय नाही.
<laughs>
ब- काढलं का बजेट?
हे बघ, हे बजेट आहे आणि खाली नंबर बी लिहिलाय.
हा नंबर दिलाय का?
हा,
कुणाचा आहे, गौंड्याचा का मिस्त्रीचा आहे का कोणाचा आहे?
दोघांचा आहे.
बरं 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 बरं. हा, एक काम कर छोटा ते, अं, मला वीस एक अं, हजार रुपये दे बरं.
वीस हजार.
हो हो
आईला आता माझ्या खिशात आहे ना, तुला सांगतो ही किती आहेत काय माहिती,
हं. किती आहेत? घे इकडे. हायला. असतील तेवढे असतील. बरं छोटा हत्ती ही किती तर?
दहा हजार
बरं दहा हजार, तुला दहा हजाराचे पंधरा हजार रुपये देईन मी नंतर.
पंधरा.
हा <laughs> बरं चल येऊ का?
हा हा चालतंय,
म- माझ्याकडे वेळच नाही ना. हायला.
या bandu शेठ या.
हा हा येतो येतो. हे आईला हे खराब झालं, राहू दे जाऊ दे.
आईला याचे तर पैसे यायच्या आधीच उडवायची तयारी चालू झाली, अवघड आहे.
अरे चांगलं मजबूत आहे, टायर मोठेच राहायचे.
हो भाऊकी,
हा, काय म्हणता भाऊ के?
हे काय वागता ट्रॅक्टर कडे?
आपल्याला फोर व्हीलर घ्यायची.
फोर व्हीलर ट्रॅक्टर घ्यायचे का तुम्हाला असला?
हम्म नाही ट्रॅक्टर नाही, ती गार गार एसी बीसी नसते का त्याच्यात, ऊन बिन काय लागत नाही, तशी फोर व्हीलर घ्यायची एक.
मग कार म्हणता काय तुम्ही?
हा तीच.
का कार घ्यायची म्हणा ना मग.
हा, हा, हा. ए बरं भाऊ की तुम्हाला गाडीतलं कळत आहे हो?
कळतंय ना, ट्रॅक्टर आणि कार मध्ये जमीन आसमानाचा फरक आहे.
हा फरक आहे काय?
मग कार पण लय वेगवेगळ्या प्रकारचे असते. चला तुम्हाला दाखवतो.
आहे का?
हा चला.
हा, चला मग, येळ घालू नका.
काय भाऊ की तुम्ही पण घ्यायचे फोर व्हीलर बघताय ट्रॅक्टर. हे बघा अशी असते फोर व्हीलर, अशीच घ्यायची ना?
बघू. हा हा, अशीच घ्यायची आपल्याला एक. हा. भाऊकी हा, किती रुपयाला येईल ही गाडी?
हा हे काय येईन तेरा चौदा लाखापर्यंत.
हा, किरकोळ किरकोळ. एक काम करा भाऊकी, हा हे बघा, ही किती रुपयाला गाडी येईल ना, ही लिहून द्या बरं या कागदावर.
किरकोळ लिहून द्या मग. काय तुम्ही काय घ्यायचा विचार आहे काय डोक्यात?
हा हा घ्यायची घ्यायची.
आणि पैसे?
हा दहा गुंठे दहा गुंठे.
अच्छा, दहा गुंठ्याचे जेव्हा चाललंय का हे सगळं?
हा हा बंगला बी बांधणार आहे.
आयला. बंगला
हा ती गौंड्याला ऍडव्हान्स देऊन आलोय, त्याच्यामुळे माझ्या जवळचे पैसे संपले जरा. हा, तुम्ही द्या ना जरा थोडे, किरकोळ कारणासाठी लागते जरा खर्च पाण्याला जरा.
किरकोळ
हा
माया कमी पैसे रावले,
किती किती येते
पाचच हजार आहे.
द्या इकडे पाच हजार द्या, पुन्हा दहा हजार देतो तुम्हाला माघारी.
दहा एवढी उधळपट्टी नका करू, ऐका तुम्ही.
हा भाऊकी तुम्हाला ह्याच्यामधलं नॉलेज कमी आहे, तुम्हाला नाही कळत ह्याच्यामधलं, तुम्हाला जास्त कळतंय का मला जास्त कळतंय सांगा बरं. हम्म सर का द्या इकडे, लिहिलं ना ती किती रुपये?
हा लिहिले.
बरं हा येऊ का? हा.
लईच उधळपट्टी करायला लागले राव हे.
ओ my God, अरे रा रा रा, किती हा कचरा आहे आणि किती गवत वाढले. आता ही लोक लावून मलाच काढून घ्यावं लागेल. अरे या गवतामुळे या कचऱ्यामुळे आपल्या गावाचं नाव जाईल ना, आणि गावाचं नाव गेलं तर माझं नाव जाईल. अरे गावाचं नाव माझ्यामुळेच आहे ना, बंड्यामुळं. हा आयला हे एक खर्च करावा लागणार मला आता. करण, ए करण, अरे असा असा का झोपला इथं?
ए, काय bandya?
हा
रानातून आलं म्हणलं पडावं इथं आता गडीवर.
अरे असं खाली नसते झोपेत भुईला. धरी दोन हजार रुपये, एक गादी बिदी घेऊन ये जरा, उशी बिशी घेऊन ये आणि त्याच्यावर झोपायचं.
अरे हाय की माझ्या घरी
अरे ही नवी आण नवी.
नवी.
हा बरं करण, सरपंच तुला किती रुपये पगार देत?
काय पंधरा हजार रुपये महिना.
पंधरा हजार रुपये फक्त.
हा.
तू काय कर, आपल्याकडे उद्यापासून कामाला ये, तुला आहे ना सरपंच पेक्षा डबल डबल नाही, तुला टिबल पगार देतो मी, पन्नास हजार रुपये महिना.
ए bandya, अरे तू कधी चहा पाहिजे नव्हता आणि आता कुठं तू चालले तुझ्या एवढं
करण मी आता यायसाईक होणार आहे.
यायचं एक.
हा तर माझं यायसाई सांभाळायला एक पाहिजे ना पीए माझ्यासोबत, त्याच्यामुळे तू आहे ना माझ्या पीए ची नोकरी करायची.
हा. हा का?
हा
अरे या चष्म्याला कांडे आहे का? आणि या चष्मा बदल.
बनवाय टाकलाय, सोन्याचीच फ्रेम बनवाय टाकली यायची.
सोन्याची फेम.
हा येतच असेल ती.
बरं बरं, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या.
हा ये बर का कामाला उद्यापासून.
हा बघतो बघतो, करतो विचार.
हा बर एक मिनिट दरी अजून हजार रुपये चहा पाण्याला. हा पण उद्या येण्यावर या.
चालतंय चालतंय.
हा येऊ का करण?
हा.
अरे यार शिट, ह्याचं बी बांधकाम काढावं लागेल राव. काढू.
काय रे डोक्यात ठेवाय bandya, काय डोक्यावर पडला काय आज? एवढे पैसे दिले आज मला. मरून जाऊ द्या, आपल्याला काय करायचे, जाऊ आता गावातून वडापाव खाऊ देऊ.
अयो तिच्या आईला, अरे काय हा रस्ता, अरे रस्त्यात खड्डीत का खड्डीत रस्ता तेच कळाना गेले. अरे जाऊ द्या, जाते ना माझे चार पैसे, पण इथं डांबरीच करून घेतो, रस्ता तरी गुळगुळीत होईल. माझ्यासारखा दुसरं कोणतरी पडायचं तरी नाही. आईला बघितलं तर नाही ना, आईला बघितलं असतं तर इज्जत बिज्जत गेली असती.
अख्खं गाव पालतं घातलं पण अजून काही सापडाना झाले ते. अहो कुठं कुठं शोधू. अहो हा?
काय ग गाव,
अहो कुठं हिंडता तुम्ही? किती शोधलं मी तुम्हाला.
मी इथंच आहे ना गावात.
हम्म गावात दिसेना तर झाले, अख्खं गाव पालतं घातलंय मी. बरं ते सगळं जाऊन द्या, घरला चला, जेवण केलंय मी.
मी जेवून आलो धाब्यावरून.
आणि माझा काही विचार केला का नाही? अहो मी उपाशीच आहे, तुमच्यासाठी थांबले होते जेवायला.
तूच म्हणली ना असा लय उदा मदा करू नका पैशाचा आणि हे नको.
अहो
तू काय काळजी करू नको, त्या धाब्यावाला सांगितलंय तुला घरी पार्सल आणून देईन ना ते.
अहो मी काय म्हणते, कशाला एवढी उधळपट्टी करायची आहे?
हा ए गप तू, तुला सांगितलं ना मगाच मी, तुला जरा नॉलेज कमी आहे म्हणून त्याच्यातलं.
ते नॉलेज नसतं, ते नॉलेज असतं.
पण तुला कळलं ना काय ते?
हम्म.
हा बरं हे बघ, आपल्याला बंगला बांधायचा आहे तर गावंड्याला ऍडव्हान्स देऊन आलोय.
अहो कशाला हे?
अगं फोर व्हीलर गाडी सुद्धा बुक करून आलोय, तिथं सुद्धा ऍडव्हान्स देऊन आलोय.
अगं बाई बाई, अहो अजून पैसेच आले नाही, तुमची उधळपट्टी आता सुरू झाली वय.
ही बघ ही किती रस्ता खराब झालाय, इथं डांबरी टाकायचा आहे, ह्याचा विचार चालू आहे. त्याच्या सरपंचाकडे जाऊन येले जरा भेटून येले. मला येळ नाही रे.
असं नको करू, माझं ऐकत जा जरा तुम्ही.
तू गप, तू काय मध्ये मध्ये बोलू नको तू. हा माझं चाल करतोय ना मी माझं माझं, जा तू गप.
अहो ऐका माझं,
गप म्हणला ना.
अवघडच या माणसाचं. अहो ऐका, असं नको करू, जाऊ दे.
हाय ना, मला उशीर झालाय वाटत. कोण गेले रे?
bandya, मीटिंग चालू आहे महत्वाची.
तिच्या आईला मीटिंग चालू आहे. ए, बरं सरपंच, काही थंड बिंड कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक आणू का मीटिंग साठी आपल्या?
अरे इथं गंज विषय चाललाय आणि तुझं काय चाललंय? कोल्ड्रिंक आणू का आणि हे आणू का आणि ते आणू का?
आ, बरं, काय विषय चालू आहे?
अरे bandya, आपल्या गावातनं तो जो हायवे जाणार होता का, अरे त्याच्यामध्ये कितीतरी शेतकरी अल्पभूधारक होत्या ते आणि कितीतरी भूमिहीन होत्या ते. त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांनी ना त्या रस्त्याला विरोध करायचं ठरवलंय.
ए, असं काय करू नका तुम्ही. आ, सरकारी कामात असं अडथळा बिडथळा काय आणू नका. सरकारी काम लय बेकार असते, तुम्हाला नाही माहिती.
अरे मान्य आहे, पण त्यासाठी सगळ्या गावकऱ्यांनी आता ठराव घेतलाय आणि सरपंचाकडे दिला होता.
माझं आहे ना कलेक्टर साहेबांसंग बोलणं झालं, मीटिंग झालेली. ते काय म्हणले माहिती आहे का, तुमच्या गावातल्या जर शेतकऱ्यांचा विरोध असेल त्या रस्त्याला तर मग तुम्ही काय करा, तुमच्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या ना सह्या घ्या आणि ते निवेदन मला द्या. आपण काय करू माहिती आहे का, की बा तो रस्ता जो जाणार आहे ना गावाच्या हद्दीतून, आपण गावाच्या बाहेरून काढून बायपास करू त्याला.
काय राव सरपंच, तुम्ही अशी कशी काय परस्पर मीटिंग केली राव त्यांच्यासोबत? हा, म्हणजे आता ती रस्ता बाहेरून जाणार आहे व्हय?
हा.
हा, मग बरो- बरोबर आहे ना, आपल्या गावातल्या लोकांचं जमिनी वाचत आहेत की, असं काय करतो?
ए यार, तुम्ही असं करू नका राव. ती रस्ता जर बाहेरून गेला ना तर माझी जमीन रोड मध्ये जाणार नाही, आणि जमीन काय रोड मध्ये नाही गेली ना तर मग मला त्या रस्त्याचे पैसे बी भेटणार नाहीत.
अरे मग चांगलं आहे ना उलट, तुझी जमीन राहील ना.
ए नका राव सरपंच, असं नका करू तुम्ही.
अय bandya, तुला जमीन किती रे?
हा, मला बाई वीस गुंठे तर.
आणि जाणार किती आहे?
दहा गुंठे.
आणि मग ते वीस गुंठ दहा गुंठ काय खाशील?
आ- आयला ते बी आहे. अरे पण मी त्या जमिनीच्या जीवावर मी दहा वीस लाख रुपये कर्ज करून ठेवले ना राव.
अरे पण तुला कोणी सांगितलं होतं? आणि समजा त्या दहा गुंठ्याचे किती पैसे भेटतात तुला?
आ, प- पन्नास लाख रुपये मिळते.
हा, ते पन्नास लाख उद्या संपले मग काय करणार? काय करणार?
अहो संपले नाही, त्यांनी आधीच संपवायची तयारी केली आहे. पैसा यायच्या आधीच उधळपट्टी करायला सुरुवात केली, माहितीये का तुम्हाला?
बरं मी काय म्हणतो, आपल्या मीटिंगमध्ये जे काही ठरलंय ना त्याप्रमाणे सगळं करू.
चालतंय, कलेक्टर साहेब म्हणले ना तुम्हाला होईन म्हणून तसं.
चालतंय? हो झाले झाले. मग मग तू काय कर माहिती का, तू आणि तुषार तुम्ही काय करा, गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या सह्या घ्या, ते माझ्याकडे द्या, मी उद्या म, साहेबांकडे जाऊन ते जमा करतो.
चालतंय, येऊ का मग साहेब मी?
हा चालतंय, चला मी पण जातो, चला.
चला.
आओ कुठं चाललात तुम्ही?
अगं काहू, आपल्या वावरातून जे रोड जाणार होता ना ती कॅन्सल झालाय. आता ती रोड आहे ना गावाच्या बाहेरून जाणार आहे, आणि आपल्याला काय त्या वावरातून रोड जाणार होता त्याचे पैसे भेटणार होते ना, ते आता नाहीत भेटणार. आणि त्या पैशाच्या जीवावरच मी लय कर्ज करून ठेवलंय. आता काय करतो, जातो भिका मागतो, ते पैसे तर फेडावे लागतील ना.
तरी मी तुम्हाला म्हणत होते अशी उधळपट्टी करू नका. कसं असतं ना, आत्ती गाई संकटात नाही, आयते आलेले पैसे ना आयतेच जात असतात, त्याच्यामुळे कष्ट करून पैसे कमवायचे.
ब- बरोबर आहे तुझं. मग
पैसे आले नाही की लगेच तुमची उधळपट्टी सुरू झाली, असं कुठं असतं वय?
आता माझी चूक आली माझ्या लक्षात, आता काय करू मी काहू?
आता काहीच करायची गरज नाहीये, भीक मागायची पण नाही. कष्ट करू आणि मग सगळ्यांचे पैसे फेडून टाकू.
बर तसंच करू, तू म्हणतीस तसं.
हम्म, चला घरात.
हम्म, चल.
पाहिलं ना मित्रांनो, आयत्या आलेल्या पैशावर जर उड्या मारा गेलं तर अशी अवस्था होती.
त्यामुळं आयत्या पैशावर उड्या मारण्यापेक्षा आपल्या कष्टाच्या जीवावर उड्या मारा.
मंडळी, माझ्याकडून जी चूक झाली ना ती चूक तुम्ही करू नका. हात जोडतो तुम्हाला मी.